नमस्कार मित्रांनो, चंद्रग्रहण 2025 ग्रहण काळात अन्न व साठवलेल्या पाण्यावर आठवणीने ठेवा तुळशीचे पान, कारण. नमस्कार. 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. त्यात मुख्यतः अन्न आणि पाण्याची पुढीलप्रमाणे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ती कशा प्रकारे घ्यायची ती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे, त्यामुळे त्याची सावली आणि वातावरणातील प्रतिकूलता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळजी म्हणून पुढील उपाय तुम्ही करावेत. खग्रास चंद्रग्रहण भारतासह कुठे दिसणार तेही आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. 2025 मधील भाद्रपद पौर्णिमेला लागणारे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत असे सांगितले जात आहे. भारतासह हे खग्रास चंद्रग्रहण युरोप, आशिया खंडातील सगळे देश, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, पश्चिम उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकेच्या पूर्वेकडील प्रदेशात दिसेल. इंग्लंड, इटली, जर्मनी, फ्रान्स सारख्या युरोपातील जवळजवळ सर्व देशांमध्ये दिसेल. अन्न आणि पाण्यावर तुळशीचं पान का ठेवायचं? केवळ ग्रहणातच नाही तर ग्रहणाच्या आधी 3 ते 4 तास वातावरण दूषित होऊ लागते. हा केवळ समज नाही तर विज्ञानाने देखील त्याला पुष्टी दिलेली आहे. त्यालाच शास्त्राने ग्रहणाचं वेदकाळ म्हटलं आहे. या दूषित वातावरणात अन्न पाणी निषिद्ध सांगितले जाते, कारण पृथ्वीला ऊर्जा आणि प्रकाश देणारे चंद्र सूर्य ग्रहण काळात झाकोळले गेल्यामुळे अन्न सूक्ष्मजीव जीवाणूंचे प्राबल्य वाढते आणि त्यामुळे अन्न पाणी दूषित होते. म्हणून ग्रहण काळात अन्न पाणी देखील वस्त्राने झाकले जाते व त्यात तुळशीचं पान टाकले जाते. तुळशीच्या पानामुळं अन्न पाणी दूषित होत नाही आणि ग्रहण काळ सुटल्यावर ते वापरण्यास योग्य ठरतं. खग्रास चंद्रग्रहणातील काही कालावधी आहेत. खग्रास चंद्रग्रहण शनिवारी 7 सप्टेंबर 2025. खग्रास चंद्रग्रहण वेध सुतककाल शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून सुरू होणार आहे. खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श शनिवारी 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी होणार आहे. खग्रास चंद्रग्रहण संमिलन शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजता होणार आहे. खग्रास चंद्रग्रहण मध्य शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 42 मिनिटं. खग्रास चंद्रग्रहण उन्मीलन शनिवारी 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 23 मिनिटांनी. खग्रास चंद्रग्रहण मोक्ष शनिवार 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1 वाजून 27 मिनिटे आणि खग्रास चंद्रग्रहण पर्वकाळ 3.5 तासांचा असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या भारतात चंद्रग्रहण दिसणार आहे आणि त्याचे नियम अशा प्रकारे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.